नमस्कार, मी तारा, the Tara डायरीमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आम्ही संपूर्ण कुटुंबासोबत निघालो आहोत Kas Pathar बघायला. रस्त्यात आम्ही एका सुंदर सेल्फी पॉईंटवर थांबलो. इतकं छान निसर्गदृश्य होतं की फोटो आणि व्हिडिओ काढल्याशिवाय राहवलंच नाही. थोडं फ्रेश झालो, सगळ्यांनी मिळून खूप मज्जा केली आणि मग पुन्हा गाडीत बसलो. खरं तर कास पठारकडे जातानाचा हा जो साताऱ्याचा जो रस्ता आहे आणि ज्या पर्वतरांगा आहेत, अतिशय मनाला मोहवून टाकणाऱ्या आहेत. इतका लोभनीय निसर्ग आहे ना, फार सुंदर. आणि तसा काही जास्त वेळ झालेला नव्हता, पण ते बघा ना, 6, 6:30, 7 वाजल्यासारखं दिसत आहे, पण तेव्हा फक्त 4:30, 4चं टायमिंग असू शकतो तो. पण बघा एकदम कसं वातावरण झालंय ते, आणि हे बघायला सुद्धा इतकं छान वाटत होतं ना. 5 वाजता आम्ही तिथे पोहोचलो, पण तिथे गेट बंद झाल्यामुळं आम्हाला सांगण्यात आलं नेक्स्ट डेला पाहता येईल. मग आम्ही तिथे एका छानशा रिसॉर्टमध्ये थांबलो आणि दुसऱ्या दिवशी मग आम्ही Kas Pathar बघायला पोहोचलो. मग तिथे तिकीट दर वगैरे आहे, लाईनमध्ये थांबून तिकीट वगैरे काढलं आणि नंतर मग त्यांच्या बसेस आहेत, त्या बसेसमध्ये बसून ते सोडतात आपल्याला गेटपर्यंत. त्या कास पठारच्या तिथे प्रवेशमध्ये आपल्याला म्हणजे गेट नंबर आहेत तिथे 1, 2, 3, 4 असे. आणि मग तिथे आम्ही पोहोचलो. Kas Pathar, ज्याला फुलांचं पठार किंवा Valley of Flowers of Maharashtra असंही म्हटलं जातं. हे पठार सातारा जिल्ह्यात समुद्रसपाटीपासून सुमारे 1200 मीटर उंचीवर आहे. प्रत्येक वर्षी ऑगस्ट ते ऑक्टोबर या काळात इथे हजारो रंगबिरंगी फुले फुलतात. या भागात जवळपास 850पेक्षा जास्त प्रकारची फुले आढळतात, ज्यामध्ये काही दुर्मिळ आणि स्थानिक जातीचाही समावेश आहे. Kas Pathar युनेस्कोनेही वर्ल्ड हेरिटेज साईट म्हणून मान्यता दिली आहे. इथलं हवामान, थंडगार वारा आणि चारीही बाजूचा निसर्ग सगळं मिळून मन अगदी मोहून टाकतं. जर तुम्ही निसर्गप्रेमी असाल, फोटोग्राफी आवडत असेल किंवा शांत ठिकाणी वेळ घालवायचा असेल तर Kas Pathar हा एक परफेक्ट स्पॉट आहे.
तर मित्रांनो, थोडंसं आता फुलाबद्दल बोलूया. दरवर्षी पावसाळ्यानंतर म्हणजे ऑगस्ट ते ऑक्टोबर या काळात इथं हजारो प्रकारची फुलं फुलतात. संपूर्ण पठार गुलाबी, पिवळं, पांढरं असं खूप रंगीबेरंगी दिसतं. जणू काही निसर्गानं आपल्या रंगाची पेटीच इथे उघडली आहे. इथं जवळपास 850 ते 900 प्रकारच्या फुलांच्या जाती आहेत. यातल्या बऱ्याच जाती फक्त कास पठारवरच दिसतात, म्हणजे या जगात दुसरीकडे कुठेही नाहीत, हे विशेष. आता काही फुलांविषयी तर बोललंच पाहिजे, कारण ज्या फुलाविषयी हे फेमस आहे त्या फुलांचा उल्लेख तर होणं आवश्यकच आहे मित्रांनो. टोपली करवंद, 7 वर्षांनी एकदाच हे फूल फुलतं. संपूर्ण पर्वत खूप निळा निळा मस्त दिसतो. नंतर सोनकी, पिवळं छोटं फूल, संपूर्ण पठार सोनेरी, अगदी पिवळा, इतका सुंदर, बापरे. नंतर तेरडा, गुलाबी बाळ, गुलाबी आणि जांभळ्या रंगात फुलतं, खूप खूप सुंदर दिसतं ते. तर मिकी माऊस फुल, या फुलाचा आकार अगदी अगदी मिकी माऊस सारखा दिसतो. नंतर पाण्यात वाढणारं जांभळ फूल, अगदी छोटं पण खूप सुंदर, पाण्याच्या थेंबावर उमलतं. आणि संपूर्ण हा परिसर इतका जादुई दिसतो ना, अक्षरशः आपण म्हणजे धर्तीवरचा जो स्वर्ग म्हणतात ते खरंच ह्याला म्हणतात, कारण ते दिसतंच तसं. आता समजा पिवळे फुलं आहेत तर पूर्ण पिवळी छटा तुम्हाला इथे पाहायला मिळेल. नंतर जांभळं समजा, सगळा जांभळा रंग इतकं सुंदर दिसतं ना की तुम्ही देहभान हरपून जाता. ही फुलं दरवर्षी थोडी वेगळी असतात, पावसाच्या प्रमाणावर आणि हवामानावर अवलंबून, म्हणून प्रत्येक वर्षी कास पठाराचं थोडंसं वेगळं रूप असतं, पण जादुई असतं, कारण हवामान आणि पाऊस यावर ह्या फुलांचं उमलणं आहे. आणि इथे आल्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे इतकं सुंदर ठिकाण आहे ना, तर कुणीही इथं आल्यानंतर अजिबात आपल्याजवळ ज्या पण काही थोड्या वस्तू आपण स्वतः बाळगतो, बॉटल म्हणा किंवा आणखी खायच्या वस्तू काही कॅरी करतो सोबत, हे इथं तिथं अजिबात म्हणजे बघायला जे पण येतात आपल्यासारखे व्हिजिटर्स, त्यांनी अजिबात टाकू नका तिथं. आणि दुसरी एक तिथं काळजी घेतली जाते की फुलांना हात लावायचा नाही किंवा तोडायचं नाही ते फुलं, कारण ते आपल्याला बघण्यासाठी आहेत आणि ते खरं तर खूप सुंदर आहे. खरं तर हा चांगला नियम आहे आणि खरंच आपण त्यांना नाही तोडलं पाहिजे, फक्त बघायला पाहिजे ते. आणि तिथे परत एक तलाव पण आहे पाण्याचा, म्हणजे छोटासा आहे पण खूप छान. मी माझ्या <laughs> एकदम नटखट माझी नात आहे, तिच्यासोबत आम्ही खूप मज्जा केली तिथे आणि खूप छान वाटलं आम्हाला तिथे जाऊन. आणि खरंच या भागात कधी कुणीही Kas Pathar नक्कीच पाहायला यायला हवं, कारण धर्तीवरचा जो स्वर्ग आहे, स्वर्ग मला तर वाटतं दुसरा तिसरा काही नसून हाच आहे स्वर्ग. तर मित्रांनो, हा होता आमचा सुंदर Kas Pathar प्रवास. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका सुंदर ठिकाणी. तोपर्यंत पाहत रहा the Tara diary.